लड़ेंगे, कौन लड़ेगा? कौन जीतेगा? जमीन आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे असं कसं देत नाही? भूमाफियांवर कारवाई, भूमाफियांवर कारवाई, गडकरी मॅडमवर कारवाई, गडकरी मॅडमवर कारवाई.
शेखर दादा तुम आगे बढ़ो.
दर्शकों, स्वागत है आप सभी का ABTAK NEWS INDIA पर। मैं जाबिर शाह। दर्शकों, 3 रोज से आदिवासी समुदाय का भूमाफिया के खिलाफ चल रहा बिऱ्हाड आंदोलन कल रात स्थगित कर दिया गया। कारण क्या है स्थगित करने का? मालेगांव कैंप डीवाईएसपी वो शहर डीवाईएसपी श्री गुंजाळ, इन्होंने आंदोलनकर्ताओं के साथ 1.5 तास बैठकर बातचीत की, उनकी समस्याओं को सुना, समझा और उसके बाद मालेगांव अपर जिला अधिकारी वो मालेगांव प्रांत अधिकारी, इन दोनों को ही समक्ष सारी मामलात वो समझाए। उसके बाद दोनों ही वरिष्ठ अधिकारियों ने आंदोलनकर्ताओं के इस बिऱ्हाड आंदोलन पर रात 9:30 बजे पहुंचकर इनका मेमोरेंडम लिया और इन्हें आश्वासन दिलाया कि भूमाफिया के खिलाफ हम कार्रवाई करेंगे, धोखे से ली गई ज़मीन किस तरीके से आपको वापस दी जा सके। कटघरी मैडम जिन्होंने यहां पर खड़े रहकर इन आदिवासी समुदाय के घर को तोड़वाया है, उन पर भी कानूनी कार्रवाई की जाएंगी। सभी बात को समझते हुए, सुनते हुए मालेगांव शहर कैंप वो शहर डीवाईएसपी श्री गुंजाळ ने यहां पर गंभीरता से लेते हुए सभी लोगों का मन यहां पर मोह लिया। 1.5 घंटा एक आईपीएस अधिकारी इनके साथ बैठकर इनकी समस्याओं को सुनता है, रात के समय इनकी समाधान करता है और इनकी समस्याओं का निवारण करने के लिए वरिष्ठ अधिकारियों के साथ बातचीत कर आंदोलनकर्ताओं के इस आंदोलन को स्थगित करने में कामयाबी हासिल हो जाती है। वहीं मालेगांव शहर अपर जिला अधिकारी और उसके साथ प्रांत अधिकारी रात 9:30 बजे बिऱ्हाड आंदोलन ठिकाने अपर जिलाधिकारी कार्यालय पर पहुंचते हैं। इन आंदोलनकर्ताओं के साथ बैठकर बातचीत करते हैं, इनकी समस्याओं को सुनते हैं, समझते हैं और इनका मेमोरेंडम लेते हुए इन्हें आश्वासन देते हैं कि आप अपना आंदोलन स्थगित कीजिए, हम संबंधित सभी लोगों पर कानूनी कार्रवाई करने का पाठ पुरावा शासन को ऊपर तक भेज देते हैं, आप हमें कुछ वक्त दीजिए। आंदोलनकर्ताओं की ओर से जहां पर मालेगांव शहर लोकशाही धड़क मोर्चा और वंचित बहुजन आघाड़ी, वो भरत पाटिल, सागर पाटिल, शेखर पगार, शशिकांत पवार सभी इस वक्त शामिल थे. स्थगित क्यों किया गया, आइए सुनते हैं. शेखर दादा, आता गुंजाळ साहेब आले होते, अप्पर साहेब आले होते, प्रांत साहेब आले होते, काय चर्चा झाली आणि आपण आंदोलन मागे घेणार का?
नाही, आंदोलन मागे नाही घेतलं, आंदोलन स्थगित केलं. कारण त्यांना आम्ही दोनच आंदोलन केले तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, तर आम्हाला वाटत होतं की कुठेतरी अडचण जर ठरणार आहे. परंतु या तालुक्याचे DYSP Gunjal साहेब आज IPS अधिकारी असून देखील ते या आदिवासी बांधवांबरोबर खाली बसून त्यांनी 1.5 तास चर्चा केली. आदिवासी बांधवांना आंदोलनकर्त्यांना समजवलं की असा असा विषय आहे आणि ते आमच्या लक्षात आलं नंतर की उद्या मिटिंग लावली आहे, त्याच्यात या लोकांनी जी खरेदी केलेली आहे ती बोगस आहे. त्याच्यामध्ये ज्या काही अटीशर्तीचे त्यांनी काही उल्लंघन केलं आहे त्या अनुषंगाने पूर्ण पाठपुरावा करून संबंधित लोकांवर गुन्हे दाखल होणार आणि चौकशी पण चालू आहे, त्यांच्याकडं प्रकरणं पण आलेली आहेत. मग आम्ही सांगितलं की तुम्हाला 2 दिवस नाही, 5 दिवस नाही, आम्ही 10-15 दिवस देतो साहेब. जर हा प्रश्न मार्गी लागला नाही तर आम्ही कोणाला नाही न विचारता 2-3 हजार आदिवासी बांधव सगळ्या नागरिकांना घेऊन डायरेक्ट मालेगावहून कलेक्टरांच्या कार्यालयावर पायी दिंडी घेऊन जाणार आहोत. परंतु गुंजाळ साहेब, प्रांत साहेब आणि अप्पर जिल्हाधिकारी साहेब, या अप्पर जिल्हाधिकारी आणि प्रांत साहेब आणि DYSP तालुक्याला लाभलेले चांगले अधिकारी दिसले की त्यांना कुठेतरी दयामाया, नीती अनिती त्यांना कळतं, चांगलं वाईट कळतं. त्यांनी आज ह्या सगळ्या आंदोलनकर्त्याशी बसून 1.5-2 तास चर्चा करून सांगितलं की आंदोलन करू नका, पायी दिंडी काढू नका, उद्यापासून आम्ही तुम्हाला सगळे प्रस्ताव देतो. त्यांनी लेखी आश्वासन दिलं की आम्ही लवकरात लवकर कारवाई करू. आम्ही त्यांना सांगितलं की जर आश्वासनाची पूर्तता झाली नाही, ते पूर्ण केले नाही तर आम्ही कोणालाही न विचारता इथून पायी दिंडी काढणार. परंतु माझी परत एकदा मालेगाव शहरातील नागरिकांना नम्र विनंती आहे, जमिनीचे खरेदी विक्री करत असताना, प्लॉटांचे खरेदी विक्री करत असताना पहिले सगळ्या गोष्टी समजून घ्या, मगच तुम्ही आपले प्लॉट किंवा शेती विका. कारण उद्या तुमच्या घरावर एखादा हातोडा घेऊन तुमचं घर तोडू शकतं, तुमच्या जमिनी बळकावू शकतात. आज बीड सारखी परिस्थिती मालेगाव मध्ये होऊ नये म्हणून आम्ही कुठेतरी एक हा आंदोलनाचा लढा उभारलेला आहे. परंतु याच्यात चांगलेही अधिकारी आहेत, गुंजाळ साहेब सारखे असतील, अप्पर जिल्हाधिकारी सारखे साहेब असतील, यांनाही कुठं त्रास होऊ नये किंवा यांनाही बट्टा लागू नये म्हणून आम्ही सामंजस्याची भूमिका घेतली आणि त्यांनीही 2 पावलं मागे सरकत आणि आमच्या भावना समजून घेतल्या, आमच्या अडीअडचणी समजून घेतल्या. आमच्या आंदोलनाला भरपूर पाटील असतील, सागरभाऊ असतील, यांनी देखील चांगलं पाठबळ दिलं आणि तालुक्यातील बरेच सामाजिक लोकांनी आम्हाला सहाय्य दिलं. त्याच्यानंतर आज लोकशाही धडक मोर्चा वंचित बहुजन आघाडीचे आमचे शशिकांत भाऊ यांनी देखील सतत 3 दिवस इथे मुक्काम करून आज आदिवासी बांधवांना न्याय देण्यासाठी मोठा प्रयत्न केला. म्हणून जेवढे प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, पोलीस बांधव असतील, प्रशासनातले अधिकारी असतील, यांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या समस्या जाणून घेतल्या आणि आम्हाला आश्वासन दिलं.
काय म्हणणं आपलं, मतलब आज जे आपल्याला मतलब एक विजय मिळालेला आहे असं मानू शकतात का आपण?
आमचा अजून विजय नाही मिळालेला आहे. विजय पण आम्ही विजयाच्या या रेसमध्ये आहोत. आम्हाला अजून 15 दिवसात आमचा विजय नक्कीच होणार आहे. पण आम्ही ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्या मागणींमध्ये आम्हाला असं कुठेतरी एक अधिकाऱ्याने एक जबाबदारी घेतल्या आहेत. जसं महसूल विभागाची होते, महसूल विभागाने सचिव साहेबांनी, प्रांत अप्पर साहेबांनी हे त्या महसूलच्या जबाबदाऱ्या घेतल्या आणि जे कायदेशीर कारवाई करणार होतो आम्ही प्रशांत पाटीलवरती न प्रवीण रोकडियावरती यांच्यावरती ती कारवाई करणार आहे, त्यांचं आश्वासन आम्हाला DSP साहेबांनी घेतलेले. म्हणजे आम्ही कुठेतरी या आंदोलनाला आम्ही आता स्थगिती देणार आहोत. पण भविष्यात जो 15 दिवसात जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही उग्र आंदोलन करू, रस्त्यावर उतरू, कलेक्टर कचेरीवर जाणार आहोत आम्ही. तर आम्ही सर्वात प्रथम अजून आम्हाला एक असे निश्चित वाटतो की जे राष्ट्रीय चॅनल आहेत, जे नॅशनल चॅनल आहेत, त्या नॅशनल चॅनलवाल्यांनी आमची ही बातमी, आदिवासीची बातमी लावली नाही, पण या मालेगावच्या स्थानिक लोकल चॅनलवाल्यांनी, यूट्यूब चॅनलवाल्यांनी हा विषय महाराष्ट्रभर गाजवला. मी या नॅशनल चॅनलांचा निषेध आम्ही करतो वंचित बहुजन आघाडी व लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने. याच्या पुढं जी पण रूपरेषा राहील, वंचित बहुजन आघाडी, लोकशाही धडक मोर्चा तसेच मराठा महासंघाचे भरत भाऊ यांच्या नेतृत्वात आम्ही हे मोठं आंदोलन उभारणार आहोत. तरी सर्व तालुक्याच्या जनतेने, मालेगाव शहराच्या जनतेने याची दखल घ्यावी व हे असं नका समजू की शेखर भाऊ किंवा शशिकांत पवार की भरत भाऊ हे आंदोलन मागे झाले. आम्ही हे आंदोलन काही दिवसापुरतं आम्ही स्थगिती करतोय, पुन्हा आपण भेटू.
भरत भाऊ, आपण मराठा महासंघ म्हणून इथे पाठिंबा दिलेला होता आणि आज चर्चा झाली, स्थगित आपण करतायत, मग पुढची भूमिका आपली काय राहणार?
बरोबर. पुढची भूमिका मला हे दोघं अपर जिल्हाधिकारी साहेब तसंच DYSP Gunjal साहेब आणि आपले सदगीर साहेब प्रांत यांच्याकडून मला अपेक्षा आहे की आम्हाला पुढचं जे पाऊल शेखरदादा बोलले की आम्हाला जर आमच्या म्हणजे आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या आम्ही पायदिंडी काढू, परंतु मला असं वाटत नाही की पायदिंडी काढण्याची वेळ येणार नाही. या तिघा अधिकाऱ्यांकडून आम्हाला न्याय मिळेल, माझ्या आदिवासी बांधव माता भगिनींना न्याय मिळेल असं मला अपेक्षा आहे. परंतु याच्या पुढे आता त्यांनी तिथे झोपडेत आहेत. आता जो काय चोरडिया आणि प्रशांत पाटील यांनी त्या जागेवर जाऊ नये आणि त्या जागेवर गेले तर पोलीस प्रशासनाने त्यांना तुरुंगात त्यांना डांबावे. याच्या पुढे असे कुठलेही गैरकृत्य त्यांच्याकडून होऊ नये आणि त्यांच्यावर गंभीर पात्र गुन्हा दाखल करण्यात यावा.
पुढच्या लढ्यामध्ये पण मराठा महासंघ यांच्यासोबत राहणार का?
मराठा महासंघ सदैव गोरगरीब जनतेच्या बरोबर आहे. कुठल्याही न्याय हक्कासाठी आम्ही अर्ध्या रात्री आम्ही त्यांच्या बरोबर आहोत.